नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची योजनेची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, mahadbt या पोर्टलवरती सौरचलित फवारणी पंप योजनेचे जे अर्ज आहे ते ऑनलाईन पद्धतीने भरणे सुरू आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही mahadbt या पोर्टलवरती भेट देऊ शकता किंवा अर्ज करायचा असल्यास तुम्ही खाली आपली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली असेल ते लिंकवरती क्लिक करून तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करून आमच्याकडूनसुद्धा हे अर्ज भरून घेऊ शकतात. तत्पूर्वी या योजनेची आपण माहिती समजावून घेऊया. मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला सर्वात आधी mahadbt या पोर्टलवरती ऑनलाईन भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुमची या योजनेमध्ये लाभार्थी म्हणून निवड केली जाईल. त्याचा तुम्हाला मेसेज हा तुमच्या रजिस्टर किंवा जो तुम्ही फार्मर ID card काढत असताना जो मोबाईल क्रमांक दिला होता त्याच्यावरती येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला कागदपत्रे ही अपलोड करायची असतात. मित्रांनो, यासाठी तुम्हाला अनुदान हे तुम्ही इथं खालीलप्रमाणे बघू शकता. तर लहान सीमांत महिला SC ST शेतकरी यांना खरेदी किमतीच्या 50% म्हणजे जेवढं असेल तेवढं 50% हे देण्यात येईल. जास्तीत जास्त अनुदान हे तुम्हाला 1800 रुपयेपर्यंत देण्यात येईल. जर SC ST महिला लहान शेतकरी वगैरे असाल तर तुम्हाला एवढे अनुदान हे दिले जाईल. मित्रांनो, जर किंमत जास्त असेल आणि 800 म्हणजे 1800 हे जर निम्मे कमी होत असतील तर तुम्हाला फक्त 1800 रुपयेपर्यंत जास्तीत जास्त अनुदान हे दिले जाईल. मात्र जे वरचे असेल ते तुम्हाला तुमच्या खिशातून भरावे लागणार आहेत. तर ही बाब महत्त्वाची घ्यायची आहे. म्हणजे जर तुमच्या सौर पंपाची किंमत ही 3,500 ते 4,000 रुपये असेल, समजा 4,000 असेल तर तुम्हाला फक्त 1800 रुपये अनुदान हे सरकारमार्फत देण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजे इतर शेतकरी यांना खरेदी किमतीच्या 40% म्हणजे 40% जास्तीत जास्त 1500 रुपयेपर्यंत अनुदान हे देण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे अनुदान दिले जाणार आहे. तर ज्या शेतकरी यांना ऑनलाईन अर्ज करायचे असतील त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज हा करून घ्यायचा आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रकारच्या योजनांची माहिती ही वेळेवरती मिळत राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो.